भंडारा शहरातील खांब तलाव येथे महाकुंभ त्रिवेणी संगम जल स्नान सोहळा माजी खासदार सुनील मेंढे यांच्या उपस्थितीत पार पडला. प्रचंड इच्छा असूनही प्रयागराज येथे पोहोचू न शकलेल्या भंडारा जिल्ह्यातील भाविकांसाठी भंडारा शहरात गंगेच्या पवित्र स्नानाची सोय माजी खासदार सुनील मेंढे यांच्या संकल्पनेतून करण्यात आली आणि महाशिवरात्रीच्या शुभपर्वावर दिनांक 26 फेब्रुवारी रोजी सकाळी 10 ते दुपारी 1 वाजता दरम्यान भंडारा शहरातील बहिरंगेश्वर मंदिर, खांब तलाव येथे महाकुंभ त्रिवेणी संगम जल स्नान सोहळा उत्साहात पार पडला. माजी खासदार सुनील मेंढे यांच्या पुढाकारातून राबविल्या जाणाऱ्या उपक्रमात भंडारा जिल्ह्यातील भाविकांनी सहभागी होत गंगा स्नानाचा सोहळा मोठ्या उत्साहात पार पडला. प्रयागराज येथील त्रिवेणी संगमातील अमृतजल टँकरद्वारे आणून कुंभस्नान सोहळ्याचे आयोजन या ठिकाणी करण्यात आले होते. याप्रसंगी सकल हिंदू समाज भंडाराचे सर्व पदाधिकारी, कार्यकर्ता, सदस्य आणि भाविक भक्त मोठ्या संख्येने उपस्थित होते.